हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 10 जून 2025 मंगळवारी वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हे व्रत प्रत्येक महिलांनी करायचं असतं आपल्या पतीसाठी. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं यासाठी प्रत्येक स्त्री हे व्रत करत असते. जसं सावित्रीने आपल्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे प्राण यमराजांकडून परत आणले होते, त्यासाठी तिने इतके प्रयत्न केले, तसंच आपल्याही नवऱ्याचं दीर्घायुष्य वाढावं यासाठी प्रत्येक स्त्री झटत असते. आणि स्त्री म्हटलं की ती काहीही करू शकते, काहीही, तिच्यामध्ये तेवढं सामर्थ्य आहे. म्हणून हे व्रत प्रत्येक स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर म्हणूनच हे व्रत केलं जातं. परंतु जर हे व्रत व्यवस्थित विधिवत झालं तर त्याला अर्थ म्हणजे पूजा विधिवत होणं गरजेचं आहे. जर पूजा आपण विधिवत व्यवस्थित केली नाही, म्हणजे करायची म्हणून कशी तरी करून घेतली, तर त्यालाही काही अर्थ नसतो. तर विधिवत ती पूजा झालीच पाहिजे, तरच त्याला अर्थ असतो, तरच तुमची पूजा फळाला जाणार आहे. तर आज विधिवत पूजा कशी करायची, काय काय मंत्र म्हणायचे, काय काय साहित्य लागणार आहे पूजेला, तर त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता तुम्हाला साहित्य काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. 2 सुपाऱ्या, सुट्टे पैसे, गुळ खोबरं, आंबे, दुर्वा, गहू, काळे मणी, मंगळसूत्र, अत्तर, भीमसेनी कापूर, पूजेचे वस्त्र म्हणजे गेज वस्त्र, विड्याची पाने 2, पंचामृत, हिरव्या बांगड्या, फुले, वडाला गुंडाळायला सूत म्हणजेच पांढरा धागा, पाणी भरलेला कलश, गाईचे कच्चे दूध आणि दूध साखर हे नैवेद्य म्हणून वेगळे लागणार आहे. आणि 5 प्रकारची फळं, त्यात सफरचंद, केळी, संत्री, मोसंबी आणि चिक्कू हे असावेच. नसेल तर काही हरकत. एवढं साहित्य तुम्हाला लागणार आहे. आता पूजेला काय करायचं, सकाळी थोडं लवकर उठा. लवकर उठल्यानंतर म्हणजे आपल्याला 12 ते 1च्या दरम्यान पूजा करायची आहे, जास्त उशीर करायचं नाही. सकाळी लवकर उठा आणि उठल्यानंतर देवाला नमस्कार करा आणि घरातले जे ज्येष्ठ व्यक्ती असतील त्यांना सुद्धा नमस्कार करा. माझ्या नवऱ्याला दीर्घायुष्य लाभो, माझ्या परिवाराला सुख लाभो, माझ्या परिवाराचे आरोग्य चांगले राहो यासाठी मी हे व्रत करत आहे. असे तुम्हाला तुमच्या घरात देव असतील म्हणजे देव्हाऱ्यासमोर तुम्हाला बसायचं आहे आणि देवांना सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पूजेला जायचं आहे किंवा घरात तुम्ही पूजा करणार तर घरात करायची आहे, पण आधी तुम्हाला असं देवांना सांगायचं आहे. आता सगळ्यात आधी पूजेला बसताना आसनावर बसायचं. बरंच म्हणजे मी बाहेर जेव्हा वडाची पूजा करतात तेव्हा बघते ना, बायका म्हणजे अशाच बसतात, आसन घेत नाही. तर आपण घरून आसन घेऊन जायचं आहे आपलं आणि तिथे आसनावरच बसायचं. कारण जेव्हा आपण पूजा करताना आसन घेत नाही तर ते भूमी मातेला ते सगळं फळ जात असतं, आपल्याला त्याचं काही फळ मिळत नाही. म्हणून कधी कुठली पूजा करताना, काही करताना म्हणजे सेवा करताना आपल्याला आसन घेणं गरजेचं आहे. आसनावर बसा आणि जे तुम्ही विड्याचं पान घेतलेलं आहे ते ठेवा, त्याचं देठ वडाच्या झाडाकडे म्हणजे वडाकडे ठेवा आणि दोन्ही पानं ठेवा. एका पानावर तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करायची आणि दुसऱ्या पानावर सावित्री मातेची. तर आधी गणपतीचा मान आहे तर गणपतीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. आधी पाण्याने करायचा, त्यानंतर दुधाने करायचा आणि त्यानंतर त्याची म्हणजे स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचं परत आणि त्यानंतर विड्याच्या पानावर तुम्हाला त्यांची स्थापना करायची आहे. आणि स्थापना केल्यानंतर त्यांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करा आणि एक फूल अर्पण करा आणि त्यानंतर दुसऱ्या विड्याच्या पानावर तुम्हाला सावित्री मातेची स्थापना करायची आहे. सावित्री मातेची पण विधिवत तुम्हाला प्राणप्रतिष्ठा करायची आहे म्हणजे स्थापना करायची आहे. आधी साध्या पाण्यानंतर दुधाने, पुन्हा परत पाण्याने, पंचामृताने अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. आणि स्वच्छ ती सुपारी पुसल्यानंतर म्हणजे 2 सुपाऱ्या तुम्ही आणलेल्या आहेत तर ते आपण आता गणपतीची मूर्ती आपण नेऊ शकत नाही म्हणून आपण सुपारी म्हणून गणपतीचं प्रतीक आणि सुपारी म्हणून सावित्रीचं प्रतीक ठेवणार आहे. तर त्यांची विधिवत दोघांची पूजा करा आणि सावित्री मातेला जे काही सौभाग्य अलंकार तुम्ही आणलेले आहेत, मी जे जे तुम्हाला सांगितले तर ते ते तुम्हाला सावित्री मातेला अर्पण करायचे आहे. आणि ज्या दुर्वा आणलेल्या आहेत त्या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. गणपती बाप्पांचा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. आणि यानंतर तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करायची. वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. एक गणपती बाप्पांची आरती करायची, एक तुम्हाला महादेवांची आरती करायची आहे आणि अजून काही आरती करायची तर ती पण तुम्ही करू शकता. आणि आरती झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचं. जे तुम्ही 5 फळं आणलेले आहेत ते पण तुम्हाला वडाच्या झाडाखाली ठेवायचे आहेत, म्हणजे ते नैवेद्य म्हणून तुम्हाला अर्पण करायचे आहे. नैवेद्य वगैरे झाला की त्यानंतर मग तुम्हाला वडाच्या झाडाला 7 किंवा 108 प्रदक्षिणा मारायच्या आहे. आणि प्रदक्षिणा मारत मारत तुम्हाला स्क्रीनवर जो मंत्र दिसत आहे तो मंत्र म्हणत म्हणत प्रदक्षिणा मारायची. म्हणजे 7 वेळा मंत्र म्हटला तर 7 वेळा तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे किंवा एक वेळा तरी म्हणायचा प्रयत्न करा. जितक्या वेळा तुम्हाला तो मंत्र म्हणणं शक्य असेल तेवढ्या वेळा तो मंत्र म्हणा. तो स्क्रीनवर मी देते, नाही शक्य झालं मला तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो मंत्र देऊन टाकेन. या दिवशी गुळ फुटाण्याचा सुद्धा नैवेद्य देतात, म्हणजे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवू शकता. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्ही आंबे आणले असतील बघा, एक आंबा आणि गहू आहे, त्या गव्हाने तुम्हाला प्रत्येक स्त्रियांची ओटी भरायची आहे, 5 किंवा 7 स्त्रियांची ओटी भरायची आहे. पण तुम्हाला एक गोष्ट करायची आहे ती म्हणजे एक सवाष्ण तुम्ही निवडा, म्हणजे तिला तुम्ही 11 अलंकार घेऊन तिची विधिवत तुम्ही ओटी भरा.
11 अलंकारने म्हणजे एकीचे तरी ओटी भरायचा प्रयत्न करा. 11 अलंकार हे आपले सौभाग्य अलंकार आहेत, तर त्याने तिची ओटी भरा, म्हणजे एकीची तरी तुम्हाला शक्य होईल ना, तर एकीची तुम्ही ओटी भरा, बाकीच्यांची तुम्ही फक्त गव्हाने ओटी भरली तरी देखील चालेल. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने वडाची पूजा करायची आहे. फक्त वडाची पूजा करत असताना वडाच्या झाडाला म्हणजे वटकेश्वर महादेवांना पांढरं फूल अर्पण करायचं आहे, दुसऱ्या रंगाचं फूल अर्पण करायचं नाही. तर अशी साधी सोपी पूजा तुम्हाला करायची आहे. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.